डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाचे दर्शन घडवणारे प्रदर्शन यशस्वीरित्या संपन्न. प्रभादेवी येथील पु. ल. देशपांडे कला अकादमीत गेल्या आठवडाभरात एक आगळं वेगळं आणि भावनिक उंची गाठणारं प्रदर्शन पाहायला मिळालं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासाच्या प्रत्येक पायरीला स्पर्श करणाऱ्या माती कलशाचे आणि त्यांच्या वापरलेल्या वस्तूंचे, आठवणी जागवणाऱ्या वस्तूंचे प्रदर्शन होतं. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या आयुष्यभरात जेथे जेथे पाय ठेवले, त्या प्रत्येक ठिकाणची माती एकत्र करून कळशात ठेवण्यात आली होती. या कळशासोबतच त्यांनी वापरलेल्या वस्तू, वास्तू आणि आठवणींनी सजलेले प्रदर्शन जिज्ञासूचा एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी प्रवासात घेऊन गेलं. या अनोख्या उपक्रमाचे आयोजन विनोद कांबळे, डॉ. राजेंद्र जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. एक सप्ताह चाललेल्या या प्रदर्शनास मुंबईकरांचा मोठा प्रतिसाद लाभला. या प्रदर्शनाचे उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी केले होते. बाबासाहेबांच्या स्मृती जागवणाऱ्या आणि त्यांच्या कार्याचे गाढ भान देणाऱ्या या प्रदर्शनाच्या सांगतेनं उपस्थितांच्या मनात एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण झाली. शेवटच्या दिवशी मुंबई शहर जिल्हाधिकारी आंचल गोयल यांच्यासह उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते.
10 एप्रिल पासून आजच्या दिवसापर्यंत असे 7 दिवसाचा एक भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची एक भव्य प्रदर्शनी आपण पु. ल. देशपांडे सभागृहामध्ये, कला अकॅडमीमध्ये आपण आयोजित केलेली होती. त्याचे दोन आयोजक विनोद कांबळे सर आणि डॉक्टर राजेंद्र जाधव हे दोघेही जण इकडे उपस्थित आहेत. त्यांचं मी स्वागत करतो आणि मी कांबळे सरांना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनीचं त्याच्याबद्दल प्रास्ताविक करा.
जय भीम सर्वांना. 10 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत हा जो सप्ताह आम्ही जयंती निमित्ताने यावेळेस केलेला आहे. ह्या सप्ताहामध्ये 10 तारखेला उद्घाटन केलं होतं. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्याय मंत्री, भारत सरकार, यांच्या हस्ते उद्घाटन झाल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांना काय काय ठेवलेलं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आम्ही दिली होती. त्यामध्ये साठे साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1950 साली ज्या पद्धतीनं वायलिन शिकवली होती, त्या दोन्ही वायलिन म्हणजे साठे बंधूच्या दोन्ही वायलिन आपण या प्रदर्शनीमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि त्या दोन्ही वायलिन बघितल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना निर्माण होते आणि ती भावना निर्माण होऊन आठवले साहेबांना सुद्धा ते राहून नाही झालं आणि त्यांनी त्यांचे जे पुतणे आहे साठेंचे, म्हणजे बळवंत साठेंचे पुतणे सुधाकर साठे यांची जी वायलिन होती ती वाजवून बघितली आणि ती आज संपूर्ण जगामध्ये व्हायरल झालेली आहे. या ठिकाणी आम्ही त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या खुर्चीवरती बसले होते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये, त्या खुर्चीला सुद्धा इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेलं आहे. एक ती वेगळी आठवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. बाबासाहेबांचे ज्या ज्या ठिकाणी पाय लागले, ज्या ज्या ठिकाणी ते जाऊन आले, त्या सर्व ठिकाणची माती आमचे मित्र डॉक्टर राजेंद्र जाधव यांनी सगळीकडून जमा केली. मी सुद्धा महूला जाऊन महूची माती घेऊन आलो. ह्या सर्व मातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागलेले आहे, म्हणजे ती पवित्र माती आपण ह्या ठिकाणी लोकांना प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहे. त्यासोबतच सुनील देवरेजींनी नवीन संसद भवनावरती जे मोठं राजमुद्रा केली होती त्याची प्रतिकृती आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाचं निर्माण केलं, ज्या संविधानाला लिहिलं, त्या संविधानाच्या पेनाच्या निबीची प्रतिकृती आपण या ठिकाणी तयार करून लावलेली आहे. त्यासाठी आम्हाला प्रमोद कांबळे यांचं संविधान पुस्तक सुद्धा या ठिकाणी आपण ठेवलेले आहे. शिल्पकार प्रमोद कांबळे आहे, नितीन खरात आहे चित्रकार, सुनील देवरे शिल्पकार, तसेच शिल्पकार आतिश पालवणकर या सर्वांचा आम्हाला सहयोग लाभला. आणि साळवी साहेबांनी गौतम बुद्धाच्या बाबतीत ज्या काही संग्रहित गोष्टी त्यांच्याकडे होत्या त्या सुद्धा या ठिकाणी लावलेल्या आहेत.
धन्यवाद सर. मी डॉक्टर राजेंद्र जाधवांना विचारतो की या प्रदर्शनाचा आता आज हा समारोप आहे, याच्या पुढे आपला काय मार्गक्रमण आहे?
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही हा सप्ताह साजरा केला. मला आणि आम्हाला सर्वांना आनंद वाटतो की बाबासाहेबांनी आम्हाला ज्या मार्गावर पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, आज चौथी पिढी गेलेली आहे आणि पाचवी पिढी दरवाजात उभी आहे. सकारात्मक आध्यात्मिक अधिष्ठानचा जो स्पिरिच्युअल ओरा आहे, तो आध्यात्मिक अधिष्ठानचा स्पिरिच्युअल ओरा हा पॉझिटिव्ह आणि सकारात्मक गोष्टीसाठी आपण वापरून समाजाला भविष्यामध्ये पुढे नेण्याचं जे काम आहे ते आपण सर्वांवर आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या ठिकाणी पाय लागले, जिथे ज्या ठिकाणी जन्मले, पण जन्माच्या अगोदर त्यांचे पितांचे रामजी बाबांचे आभार मानले पाहिजेत, रामजी त्यांच्या परिवाराचे आभार मानले पाहिजेत. म्हणून आंबवडेची माती.
सुरुवातीपासून आम्ही जमा केली आणि तिथून मग मऊच्या मातीपर्यंत जवळजवळ 19 ठिकाणची माती, म्हणजे बाबासाहेबांचे ज्या ठिकाणी महानिर्वाण झालं ते अलीपूर हाऊसमध्ये 2006 मध्ये जाऊन माती आणलेली होती. आता हे गेल्या 28 वर्षातलं जे काम आहे माझं, हे एकंदरीत प्रथमच डिस्प्ले करण्याचा योग आला. आणि विशेष सांगायचं म्हणजे बाबासाहेबांची जी पेंटिंग जगभर जी गाजत आहे त्याच्यापैकीही नितीन खरात यांनी जे केलेलं काम आहे तेही एक अविस्मरणीय भविष्यात ठरेल. कारण कलाकार हा वेडा असतो. आज साठे गुरुजींच्या परिवाराशी माझा जो संपर्क आहे, गेली अनेक साठे गुरुजींना मी भेटलेलो आहे. कारण बॉम्बे सेंटरला राहत असताना त्यांच्याकडे जाण्याचा योग यायचा आणि साठेसाहेब 2011च्या ह्या परिवाराशी 30 वर्ष संपर्क माझा होता. महत्वाचं म्हणजे असं आहे की आज साठेसाहेब आमच्यात नसले तर त्यांचे दोन्ही पुतणे जे आहेत, जी मंडळी म्हणजे आहेत, तर ती त्यांच्या आमच्या संपर्कात आहेत, म्हणून हे शक्य झालं. कारण ही मालकी ही साठे कुटुंबाची, आमची नाही. तर एल्फिन्स्टन कॉलेजची जी खुर्ची बाबासाहेबांची आणलेली आहे, टेबल खुर्ची, ती एल्फिन्स्टन कॉलेज महाविद्यालयाच्या मालकीची आहे, ती त्यांचं आहे. हे सगळे कलाकार ज्या पद्धतीने नीप आहे, सिंहाचं चिन्ह आहे. आता याच्यामध्ये विशेष सांगायचं म्हणजे की जे चिन्ह आपल्याला ज्यांनी दिलं एका इंग्रजांनी, त्याचे आभार. आता त्यांनी जे दिलं हे चिन्ह म्हणून तर आपल्याला हे सगळं दिसत आहे. आज संविधानाची प्रतिकृती आपण जे ठेवले, ही प्रतिकृती प्रमोद कांबळे आमचे जिवलग मित्र आहेत. गेल्या वर्षी ज्या पद्धतीने 1 एप्रिलला साजरं होतं रिझर्व्ह बँकेचा जन्मदिवस, तर गेल्या वर्षी होत असता ते मी पार्टिसिपेट होण्याचा मला योग आला आणि तिथे काही मंडळींना कानात म्हणजे थोडंसं रिक्वेस्ट केल्यानंतर आपण केलेल्या सूचनेचं स्वप्न साकार झालेलं म्युझियम दिसतंय. कारण रस्त्या आतले म्युझियम 2000 कलाम साहेबांनी उद्घाटन केलं होतं, पण किती लोक बाहेर रस्त्यावर कल्पना ठेवावी तर रस्त्यावर म्युझियम करा अशा विनंतीवर ते उभं राहिलेलं आहे. आणि प्रमोदजींचं त्यांना करण्याचं भाग्य मिळालं या त्यांच्याबद्दल.
या प्रदर्शनाचं पुढे काय?
हे प्रदर्शन जे आहे हे प्रदर्शन आम्ही कोल्हापूर बाबासाहेबांचे पाय ज्या ठिकाणी बळकट झाले त्या महालामध्ये कोल्हापूर राजवाड्यामध्ये आम्ही लवकरच लावणार आहोत. त्यानंतर दुसरं एक्झिबिशन बडोदा राजभवनमध्ये जो होईल, राजगृहामध्ये होईल किंवा बडोदाच्या महालात होईल. आणि तिसरं प्रदर्शन आम्ही राष्ट्रपती भवनमध्ये करण्याचा मानस आहे. त्या पद्धतीने आम्ही सरकारला विनंती करणार आहोत.
आज यहाँ पे बाबा साहब के 134वीं जे बर्थ एनिवर्सरी आहे त्या निमित्ताने जे एक्झिबिशन लावलेली आहे, बाबासाहेबांच्या साहित्य आहे, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी भेट दिली तिची माती इथे आणलेली आहे. हे खूप एक भावुक अशी एक एक्झिबिशन आहे, प्रदर्शन आहे आणि मला पूर्ण टीमला शुभेच्छा द्यायची आहे आणि अभिनंदन पण करायचं आहे की एफर्ट घेऊन त्यांनी बाबासाहेबांची आठवण आपण सर्वांना करून दिली, यासाठी खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.